हो माय बाई, काय करा माय बाई, कसं करू आता मी? शांताबाईले पाय ना कोण पकडलं हो माय बाई. कोण होतं हो हे माय लेकाचे लेक? थांब आता, आता शांताराम भाऊच्या घरी जातो मी धावत पळत धावत पळत. पाय घाई घाई मी कोणत्या रस्त्यात आले धावत पळत धावत पळत. सांग आता, इकडून तर सगळे काटे गोटे आहेत. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, कशी मला बुद्धी दिली हो माय देवानं. आपण दोघी जणी जाऊ म्हणायची. शांताबाई म्हणे पाच सहा बाया सांगू, पाच सहा बाया सांगू. देवा, जंगलात कधी दोघीनं जायला नाही पाहिजे. पण शांताबाई, शांताबाई कुठे जाऊन बसल्या आईन कुठे नाही. एकदा घराच्या बाहेर निघाल्या की वापस यायची गॅरंटीच नसते, किती की अर्जंट काम असो. रोशनीश बाबा घरी आहेत काय? घरी आहेत का रोशनीश बाबा? गुड्डी लवकर सांग, लवकर सांग. आई काय झालं पहिले सांगा. थांबा लवकर धावायच्या. काय सांगू, काय सांगू तुले गुड्डी, काय सांगू तुले. आम्ही दोघे जणी वावरांनी गेलो होतो, शांताबाईले चोरानं पकडून नेलं. शांता काकूले चोरानं पकडलं? मग तुम्ही कुठे गेलत्या? मी लय सोडायचा प्रयत्न केला, मी चालली आली मग धावत धावत. म्हटलं शांताराम भाऊले, रोशनीच्या बाबाले न्याव त्याच्यापाशी. कुठे कुठे सांग लवकर कुठे आहे? ते काय तुमची वाट पाहून राहिले काय? तुम्ही येसान, माणसं आणसान, सोडून देतील. तुम्हाला खटपट नाही करता आली? सुनी संग तर भले भांडणं करता तुम्ही, तर तिने एखाद्या गोट्या मारता आला, काळी मारता आली एखादी काही. काय करू मी आता सांग रोशनी, आता बोलू नको मला तू. मी काय करू सांग लवकर. सविता, काय झालं सविता? पाय ना बाबा, किती चांगला करुणा करून आले आई. ऐका तुम्ही, ऐका त्याचं. सविता काय झालं? बोला बोला आता बोला, सांगा ना, सांगा सांगा लवकर. रोशनेश बाबा, शांताबाईले चोरानंच पकडलं शांताबाईले. मी धावत धावत चालली आली तुम्हाला बोलवायले, शांताराम भाऊले बोलवायसाठी. चोरानं? कुठची चोर आले मला माहित नाही ना रोशनीचे बाबा. मला धूम तुम्हाला बोलवायची. चला ना, चला ना रोशनीचे बाबा, शांताबाईच्या घरी जायची हिंमत नाही माई आता. सविता चल लवकर. शांताबाई, शांताबाई अति करून राहिला शांताबाई शांताबाई. तर तिने चढवत आलं का तुम्हाला? सुनीवरच जोर जबरी करता फक्त. तर ते एक कानपडे ठेवून द्या लागत होती मग चोराचे, आणि शांता काकाला घेण्या लागत होतं. हे नाही समजलं काय? मला वाटलंच तू अशी बोलशील म्हणून. मी चुकली. घरी आली पहिले डायरेक्ट मी शांताबाईच्या घरी जायला लागत होतं. मला माहित असतं तू कोणत्या लायकची सून असतं, म्हणून तर तुझ्या नांदी लागत नाही मी. जा ना मग चोराच्या नांदी लागा ना तुम्ही. आ तेले सोडून दिलं आणि तुम्ही पयाले. वारे वा बाई, बैले सोडून दिलं आणि बाई पयाली.
सविता, चल निघू मग मी. ते डबे भरून दिले, सगळं झालं तिला आता. आता तुला फक्त डबेवाला आला की डबे देणं माणसाले आणि ड्युटीवर जायचंच राहिलं फक्त आता. जाय मग सविता तू. हो पुष्पा काकू, बस मी तयारीच करून राहिली ड्युटीवर जायची. या मग संध्याकाळी. काय आई आल्या काय? नाही ना बाई, शांताबाई तर अजून नाही आली. चल मग आता येतो सविता, मी संध्याकाळी भेटेन शांताबाईले. हो काकू, ठीक आहे, या मग. जमला आता, घरच्या घरी मस्त काम भेटलं मले, एकदम चांगलं. पिंकीवरही लक्ष राहते, माणसावरही लक्ष राहते आणि घरी बी लवकर जाणं होते. वावरात जायच्या टायमामध्ये तर बापरे किती मोठा टाइम चालला जाते. त्या टायमामध्ये तर माझा स्वयंपाक करणं होऊन जाते घरी. पाहिजे माझी तयारी बी झाली, अजून आईचा पत्ता नाही. ओवी ओजसले नेऊन देतो म्हणत ना शाळेंदी. आईले तर असं वाटलं आता पुष्पा काकूले आणलं, आपलं काम हलकच झालं. पण तरी वरच्या वरचं काम दिलं असं ना आईले मी. चल मीच ना तो ओवी ओजसले आता ऑफिसला जाताना. ओवी ओजस बेटा, झाली का तयारी? हा हा, ये ये आई, ये आई. चल आता जाऊ दे आता, आईले किती धरून ठेवू. पुष्पा काकू आहे हाताशी, स्वयंपाकाचं तरी होऊन जाते. तोही आला नाही अजून डबे नेणारा. आई घरी असतात, कधी बी येऊ काळजी नाही राहत. सांग आता, आईले तिकडे वावरात उशीर लागला असेल म्हणून आले नाहीत अजून. नाही नाही, आता माझ्या लक्षात आलं, रिंकूताईची सासू भेटली असेल आईले रस्त्यांनी, नेलं असेल घरी. हा हा हा, म्हणून माझ्या सासूला उशीर लागून राहिला. अतीच तर किती तावा तावांदी होती. आणि जाऊ दे आता, मीच घेऊन जातो लेकराले, मीच सगळं करतो. आपाच आई समजतात, केलं सवितानं सगळं. अरे देवा, अरे बापरे, काय करू? सवितेची बच्ची पळाली, सवितेची बच्ची. अरे रामा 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 रामा, बरं झालं वरती चढली मी झाडावर, नाही तर त्यानं मला कुठे घेऊन गेला असता. देवा मदत कर रे देवा, देवा मैसून वाटतात असेल देवा. नाही नाही, रडत नाही आता, त्याला आवाज येईल अजून.
कहाँ गई मेरी चमक छल्लो?
अरे बापरे,
इधर तो आई थी दौड़ दौड़ के, कहाँ गई चमक छल्लो? पुष्पा ऊपर चली गई. अरे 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 अरे, तेरे को ऊपर जाने में बहुत टाइम है, बहुत देर है. नीचे आ, नीचे आ, नीचे आ, जल्दी नीचे आ. ऐसा करते क्या? नीचे आ जल्दी, नीचे आ जल्दी मेरी पुष्पा, नहीं तो मैं ऊपर आऊंगा, छोड़ूंगा नहीं तेरे को. मैं ज्यादा बोलता नहीं.
तुला काय पाहिजे, काय पाहिजे तुला सांग मला, काय पाहिजे? कोण ना मागा लागला तू आणि तू कोण होस?
तेरे घर वाले का नंबर दे तू, तेरे घर को फोन लगाता मैं.
नंबर दे जल्दी, तू नंबर लगा. बोल बोल, जल्दी बोल, नंबर बोल तेरा, मेरे को तू चाहिए.
मला लेकर भाकरात, मला सुना आहेत, पोरगा आहे. तू कधी दिसला ना, माझ्या पोरगा ते चटणी चटणी करून टाकेन ती. तू लवकर सोडून दे मला, नाही तर पुऱ्या गाव आले ती गद्याहून करतील, जेलात टाकतील तुले. लक्षात ठेव तू लवकर.
तू ऐसे ही नहीं मानेगी, रुक तू.
अरे देवा, बंदूकची गोळी आणून मला मारून टाकते की काय तर. अरे देवा.
देखी मेरी बंदूक, उड़ा दो क्या ये गोली में?
नाही बापा, नाही नाही, माझी जिंदगी लय राहिली अजून, असं करू नको बापा. मै नाता आहे, नातू आहे, मला मला सगळंच जण आहेत रे बापा. काय काय म्हणणं आहे तुझे सांग मला, काय म्हणणं आहे?
तेरे बेटे का नंबर बोल, तेरे घर वाले का नंबर बोल, मैं फोन लगाता. तेरे को बता के क्या करूँ मैं, उनको बताता मैं. जल्दी आ तू, जल्दी नीचे आ तू.
नाही नाही, मला भेव लागते, मला भेव लागते. अ शांताबाई, सविता, सविता कुठे गेली सविता? लवकर लवकर ये बाहेर, लवकर ये. अ सविता, राजा रे राजा, शांताराम भाऊ कोण नाही का हो घरांनी? अ सविता.
काय भैया सविता जोरा जोरानं चिल्लून राहिली, कोणी नाही तिच्या घरांनी? सविता लेकरं घेऊन आताच तर गेली, लेकरं शाळेत नेऊन देतो म्हणे आणि तिकडून ऑफिसला जातो. डब्बेवालाही आलता, डब्बे नेले. शांती तर दिसलीच नाही मला. काय झालं सविता?
अ मावशी, मावशी, सविता, सविता आलती म्हणून सांगशील काय? शांताराम भाऊले, शांताराम भाऊले सांगजो मावशी एवढं, शांताबाईले चोरानं पकडून नेलं ना शांताबाईले.
आता माहिती बाई, म्हणूनच शांती दिसली नाही. शांतीचा मला आवाज बी नाही आला, नाही तर माझ्या घरात पुरा आवाज येते शांतीचा. अहो माय, मग वा.
रोशनीचे बाबा गेले, मी चालली आता, मी चालली आता. शांताबाई, तू टेन्शन नको घेऊ शांताबाई, मी तुला सोडवतो. मला माहित आहे, मला माहित आहे तो चोर कसा आहे तर. मला त्याचा पुरा हुलिया माहित आहे शांताबाई. त्या बालाले धक्का लागणार आहे शांताबाई, तू काळजी नको करू. मग एक चुकलं, मी वापस नव्हतं या लागत, पण मला वाटलं आपल्या दोघी दोघीले मारतीन ते, माणसाले बोलावलं बरं होते.
आता माय, शांतीला चोरानं पकडून नेलं, काय करावं बाई? आती क्या नीचे? बोल जल्दी, मैं ऊपर आऊ, मेरे को गुस्सा मत दिला तू.
सांग ना, मी फोन करतो ना, तुला काय पाहिजे सांग ना.
बुलाती तू मेरे को, क्या होना तो देती तू. और फोन लगाओ तेरे आदमी को, बोल मेरे को अभी के अभी 5 लाख रुपए लाके दे.
बापा बापा, 5 लाख कुठून देणार रे बापा तुले? 5,000 रुपये देतो तुले, 5 लाख नाही रे बापा आमच्यापाशी.
इसलिए मेरे को तू चाहिए पुष्पा.
शांताबाई, एक रुपया नको देऊ. का रे, काय पाहिजे रे तुले? काय पाहिजे सांग तुले.
अच्छा हो गया तू आ गई. अरे बाप रे, मेरे को थप्पड़ मारा. अरे बाप रे, मेरे को थप्पड़ लगाया तूने.
तुले मारून येता का तुझी पूजा करू काय?
पूजा करू काय तू सांग लवकर. एका लाथीतच पाडीन तुला मी आता. थांब तू आता. पुरं गाव आलं. या लवकर या शांताराम भाऊ, लवकर लवकर या, लवकर या. आणा त्याचे दंडे आणा सगळे. या या रोशनीचे बाबा, लवकर लवकर या.
अरे बापरे, नहीं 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 नहीं.
जल्दी बोल तू, औरत को ऐसी तकलीफ देखता क्या? बोल जल्दी तू, तेरे को अभी मैं खलास कर देती. रुक तू. कहाँ कहाँ है तेरी बंदूक, कहाँ है?
नहीं नहीं, अब नहीं करता मैं, मेरे को जाने दो. मैं अब कभी नहीं, मैं मेरे गांव को जा रहा है, मेरे गांव को जा रहा है मैं.
सविता थांब, त्याला सोडू नको तू. ये शांताबाई तू लवकर ये, आरामाने उतर दो. बोल जल्दी, किसने भेजा तेरे को? जल्दी जल्दी बोल, जल्दी बोल तू, नहीं तो तेरे को काट डालती मैं. तेरे को मालूम नहीं, मैंने तेरे जैसे 4-5 लोगों की मयत कर दी, मैंने काट डाला, तेरे को मालूम भी नहीं मैं कैसी औरत हूँ तो. पूछ पूछ इनको, मैं कैसी औरत हूँ तो पूछ. अब तेरी लाशें गिराती मैं, देख तू मैं क्या करती तो. कमीने तोंडाचा, मला पैसे मागे 5 लाख रुपये. सविता 5 लाख मागितले ना, 5 लाख तेरे दादाजी ने लाके रखे क्या हमारे पास 5 लाख रुपए? कमाई करना तू है? रुक तू, तेरे को 5 लाख रुपए देती मैं, रुक रुक. ये चिंतेश बाबा लवकर लवकर ये.
नहीं नहीं, कुछ भी नहीं होना. 5 रुपए भी छोड़ो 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 मेरे को छोड़ो.
थांब, आली सविता, मी आली. जय श्रीराम.